अरे VIP राहणं, VIP खाणं. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान, VIP मान सन्मान. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. कुणामुळं? अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेब. बाबासाहेबान.
आहे का? सगळ्यांचेच आभार मानून झाले, परंतु जे जे रिदमवाले त्यांचे देखील सकट परिवाराच्या वतीनं मी मनापासून आभारी आहे. आणि तुमच्या ए जागीरदार माहिती 500 आहे का? जेवढे जेवढे रिदमवाल्यांनी आज या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि ज्या ज्या रिदमवाल्यांना काय वाजवायला नाही मिळालं त्यांची देखील दिलगिरी व्यक्त करून, अरे VIP राहणं, VIP
Hello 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 hello. अरे हातात सोनं, गळ्यात सोनं, हातात सोनं, गळ्यात सोनं, अरे नडू मडलो या सोन्यानं. कारण का? कारण भीम सोन्याची खदान, भीम सोन्याची खदान, भीम सोन्याची खदान, भीम सोन्याची खदान, भीम सोन्याची खदान,
भीम सोन्याची खदान, सोन्याची खदान, भीम सोन्याची खदान,
भीम सोन्याची खदान, भीम सोन्याची खदान, सोन्याची खदान. हातात सोनं, गळ्यात सोनं, हातात सोनं, गळ्यात सोनं,
हातात सोनं, गळ्यात सोनं,
हातात सोनं, मळलं या सोन्यानं. कारण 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 अरे भीम सोन्याची खदान, भीम सोन्याची खदान,
आखियों में तू बस जा.